हॅलो नमस्कार सर्व माझ्या गोडताईंचं मैत्रिणीचं अगदी मनापासून स्वागत आहे सर्वांना. श्री स्वामी समर्थ. दुपारची वेळ आहे आणि मी साबुदाणा खिचडीची तयारी करत आहे. तर त्यासाठी वाटीवर साबुदाणा घेतलेला आहे आणि स्वच्छ धुवून मी थोडा वेळ पाण्यातच ठेवणार आहे. म्हणजे जेव्हा मोठा साबुदाणा आणतो ना त्यामध्ये भिजायला थोडासा वेळ जास्त लागतो. मग त्यावेळी मी काय करते, एक अर्धा तास पाण्यात ठेवायचा साबुदाणा तसाच आणि नंतर पूर्ण पाणी काढायचं, चाळणी लावून काढून घ्यायचं आणि एक अर्धा तास आपण झाकून ठेवलं तर परफेक्ट साबुदाणा भिजून तयार होतो खिचडीसाठी. तर आजचा वार सांगते, मंगळवार आहे आणि आज आहे अंगारिका संकष्टी चतुर्थी. तर व्हिडिओ थोडासा <laughs> लेट येत आहे त्याबद्दल सॉरी म्हणत आहे. म्हणजे मंगळवारचा व्हिडिओ तुम्हाला आज येत आहे. तर आता मी आलेली म्हणजे साबुदाणा भिजू घातलेला आहे, भिजत आहे तोपर्यंत मी बाकीची कामं आवरून घेते. म्हणजे आतापर्यंत जे आहे ना स्वयंपाक, देवपूजा जी आपली रो रेग्युलर कामं होतात ती आवरलेली आहेत आणि आता इथून सुरुवात झालेली आहे माझी पूजा पुरस्कार जी आता संध्याकाळी होणार आहे ती तयारी थोडीफार मी आता करत आहे. तर दुर्वा घेण्यासाठी मी मागच्या साईडला आलेली आहे आणि दररोज दररोज येणं होत नाही, नुसती धावपळ आपल्या मागं असते. पण जी रेग्युलर कामं होती आज थोडीशी फास्टमध्ये आवरली आणि आलेली आहे मी घरच्या मागल्या साईडला. तर दुर्वा मी घेतलेले आहे आणि डाळिंबचं झाड बघत आहे. यामध्ये भरभरून असे डाळिंब लागलेले आहेत, फुलं पण लागलेले आहेत आणि छोटे छोटे डाळिंब पण खूप सारे होते. तर त्यामधले मी दोन चार डाळिंब जे आहे ना ते घेतले आहेत, म्हणजे छान मोठे झालेले आहेत आणि व्यवस्थित पिकलेले पण आहेत. पण ते काय झालं ना, त्यावरती नजरच गेली नाही कोणाची, कारण बाबांनी डाळिंबचं झाड बांधलेलं होतं, त्याच्या फांद्या इकडून तिकडं जात होत्या, खूप फसरट झालेलं होतं म्हणून ते गच्च बांधलेलं होतं फांद्या धरून. तर आतमध्ये जे ना डाळिंब खूप सारे लागले आहेत आणि ते पिकलेले पण आहेत. तर त्यामधलेच मी दोन तीन डाळिंब घेऊन आलेले आहे. आणि तसं तर आज उपवास आहे चतुर्थीचा, तर मी इकडे डाळिंब घेतले आहेत खाण्यासाठी. छान जसं आपण मार्केटमधून आणतो ना तशाच पद्धतीने ते डाळिंब झालेले आहे. तर डाळिंब वगैरे खाऊन झालेला आहे. आता परत किचनमध्ये एंट्री झालेली आहे. म्हणजे दिवसभर आपल्या एरजारा किचनमध्ये होतच असतात आणि कामं जे असतात ना आपली जास्त प्रमाणात किचनमध्ये, म्हणजे पूर्ण घरामध्ये आपण जास्त वेळ कुठं असतो तर किचनमध्येच असतो, कारण आपली कामं इथंच असतात दिवसभर. तर गायत्री पण आलेली आहे, म्हणजे टी व्ही पाहत बसलेली होती. जसं मी किचनमध्ये येईन तसं गायत्री पण येत असते आणि काहीतरी काही माझ्या कामामध्ये हेल्प करत असते. तर भांडे रॅकला लावायचे होते, जे क्लीन झालेले आहेत ते भांडे पण रॅकला लावत आहे. तोपर्यंत मी इकडे वांग्याचं भरीत बनवत आहे. आणखी मी खिचडी बनवली नाही आहे, यांना फोन लावलेला होता तर येतील इतक्यामध्ये. तोपर्यंत आज भाजीमध्ये फक्त मी वरणच बनवलं, भाजीला काही ऑप्शन नव्हतं, फक्त वांगे ठेवलेली होती आणि वांगीची भाजी बनवली तर बाबा खाणार नाहीत म्हणून मी सकाळी म्हटलं फक्त वरणच बनवलेलं होतं. आता मी इकडं वांग्याचं भरीत बनवत आहे. हे जे वांगे आहेत ना ते काळ्या रंगाचे आहेत, म्हणजे वांगी दोन तीन प्रकारचे असतात, त्यामध्येच ते काट्याचे वांगे जे छोट्या आकाराचे असतात ते पण असतात, पण हे मोठा वांगा आहे आणि याचं भरीत खूप छान बनतं. पण हे वांगं भाजून बनवलं जातं, म्हणजे टोमॅटो वांगा जी हे आहे सामग्री टाकायची, लसूण वगैरे सगळं भाजून हे भरीत बनवलं जातं. पण ही रेसिपी गायत्रीची आहे. गायत्री म्हणत होती मम्मी अशा पद्धतीने पण भरीत खूप छान बनतं.
तर मी कधी बनवलं नाही, आज पहिल्यांदा बनवत आहे. तर वांगी मी कट करून घेतलेली आहे मोठ्या आकाराची आणि शिजत ठेवलेला आहे. आणि यामध्ये हिरवी चिंच टाकायची असते, पण आता या दिवसामध्ये हिरवी चिंच भेटत नाही, तर लाल चिंच टाकूनच मी बनवणार आहे. तर वांगं आणि हिरवी मिरची मी शिजत ठेवलेली आहे. तोपर्यंत मी इकडे पॅनमध्ये चिंच जे आहे ना गरम पाणी टाकलं, म्हणजे पाण्याला एक उकळी आली की आपल्याला गॅस बंद करायचा, म्हणजे पूर्णपणे चिंचेचा पल्प निघून येतो. इकडं वांगी आणि हिरवी मिरची पण उकडून तयार आहेत, ते पण एका चाळणीमध्ये काढून ठेवायचं आहे. आणि कांदे जे आहेत ना सकाळी सँडविच मी बनवलेलं होतं, त्यामध्ये टाकण्यासाठी ते गोल गोल आकारचे कट केलेले होते. पण या भरीतमध्ये ना कांदापात टाकायची असते, पण कांदापात नाही आहे आता, त्यामुळे मी कांदा टाकणार आहे. ज्यावेळी ती का कांदापात नसते तर मी कांदा टाकत असते, छान टेस्ट येतो त्याचा पण. तर इकडे जे आहे ना वांगे आणि हिरवी मिरची मी चाळणीत काढून घेतली आणि बाकीची पूर्ण तयारी केलेली आहे. आणि हे भरीत मिक्सरमध्ये न वाटतं मी खलबतमध्ये वाटत आहे. असं म्हणतात की कुठल्याही वस्तूला मेहनत केली ना ते खरंच बघा त्याला टेस्ट खूप छान येतो. तर इकडं खलबत घेतले, त्यामध्ये मी अर्धा चमचा जिरं टाकलं. जिरं अगोदर मी बारीक वाटून घेतलेलं आहे. नंतर हिरवी मिरची टाकलेली आहे. म्हणजे आपण एकत्रच वांग आणि हिरवी मिरची टाकली तर वांगच बारीक होतं आणि हिरवी मिरची वाटली जाणार नाही, त्यामुळे वेगळ्या केल्या आणि हिरवी मिरची मी वाटून घेतलेली आहे. नंतर मी वांगं टाकलेलं आहे, चवीपुरतं मीठ टाकलं आणि वाटण करून घेतलेलं आहे. नंतर मी कांदा टाकलेला आहे. म्हणजे गायत्री तयारी करून देत आहे मला, कांदे वगैरे बारीक कट करून दिलेले आहे. जे मी किचनमध्ये कामं करते पूर्ण कामामध्ये गायत्रीची हेल्प मला भेटत असते. ज्या कामाला मला अर्धा तास लागतो तिथे पंधरा मिनिटामध्ये इतके काम होऊन जातं, अजिबात बोर होत नाही किंवा कामाचा जास्त लोड येत नाही. तर बघू शकता वांग्याचं भरीत बनून तयार आहे. या बाउलमध्ये काढून घेऊया आणि तडका देणार आहे. आणि मी पहिल्यांदाच हे वांग्याचं भरीत बनवलं. म्हणजे आपण जेव्हाही बनवतो मी भेंडीचं भरीत बनवते, पण हे जे वांग आहे ना याचं भरीत ना भाजून बनवलं जातं, पण मी अशा पद्धतीने शिजवून बनवलेलं आहे. खूप छान टेस्टी बनलेलं आहे. आता मी इकडे या भरीतला तडका देत आहे. म्हणजे पॅनमध्ये दोन चमचे तेल घेतलं, मोहरी जिरं टाकलं आणि लसूण टाकलेलं आहे. आणि यामधलं थोडंच भरीत मी जे आहे ना परतून घेतलेलं आहे, बाकीचं मी फ्रीजमध्ये ठेवलं, कारण आज जितकं लागणार आहे तितकंच परतून घेतलं. पण टेस्ट खूप छान आलेला होता असं सगळेजण म्हणत होते. म्हणजे दिनेश आणि गायत्री हे तिघंजण जेवण केलेले आहेत. माझा चतुर्थीचा उपवास आहे आणि बाबा वांगा खात नाही आहेत. तर यांचं सगळ्यांचं जेवण खाणं झालेलं आहे. आणखीन मी खिचडी बनवली नाही आहे, तर आता खिचडी बनवून घेऊ. तोपर्यंत मी इकडं गायत्रीला दिलेली खारीक, म्हणजे मला सुंठवडा बनवायचा आहे, त्याची तयारी करायला भरपूर वेळ लागतो आपल्याला. खोबरं खारीक एकदम बारीक कट करून घ्यायचं आहे. तर गायत्री ते कट करत आहे सगळी सामग्री, तोपर्यंत मी इकडे साबुदाण्याची खिचडी बनवून घेते. तर त्यासाठी मी इकडं कढई ठेवलेली आहे गॅसवरती. साबुदाणा एकदम परफेक्ट भिजलेला आहे, म्हणजे अगदी अर्धा ते पाऊण तासामध्ये हा साबुदाणा जे आहे ना भिजून तयार झालेला होता. म्हणजे एक पद्धत सांगितलेली आहे मी तुम्हाला, साबुदाणा स्वच्छ धुवायचा आणि एक अर्धा तास पाण्यातच ठेवायचं आणि नंतर पूर्ण पाणी काढायचं चाळणी लावून आणि एक पंधरा मिनिट वीस मिनिट आपण ठेवलं ना एकदम परफेक्ट साबुदाणा भिजून तयार होतो. आणि झटपट जो साबू असतो तो तर खूपच लवकर भिजून तयार होतो, पण जो मोठा साबू असतो ना त्यालाही थोडासा वेळ जास्त लागतो. पण अशा पद्धतीने आपण भिजत ठेवलं ना ते पण खूप फास्टमध्ये भिजून तयार होतं.
तर इकडं कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं. गायत्रीची माझी बडबड चालू आहे. आणि हे जे साबुदाणा भिजवले त्यामध्ये मी चवीपुरतं शिंदळून टाकलेलं आहे आणि शेंगदाणे जे भाजून कूट बनवलं ते टाकले, अर्धी वाटी मिक्स केलं आणि कढईमध्ये मी दोन चमचे तेल घेतलं, जिरं टाकलेलं आहे. नंतर मी हिरवी मिरची टाकलेली आहे. म्हणजे जसं तुम्ही म्हणता की टोमॅटो खाऊ नये, कोथिंबीर खाऊ नये, कढीपत्ता खाऊ नये, ते उपवासाला मग ते कसला उपवास आला. तर मी आज ना जसं तुम्ही म्हणता तशीच मी खिचडी बनवली आहे साबुदाण्याची, फक्त हिरवी मिरची टाकलेली आहे, पण एकदम छान टेस्टी खिचडी बनलेली आहे. तर या तर सगळेजण साबुदाण्याची खिचडी खायला. तर खिचडी खाऊन झालेली आहे आणि खारीक जे आहे ना गायत्रीने तयार केलेले, म्हणजे एकदम छोटे छोटे तुकडे करून ठेवलेले आहेत. आणि आता इकडे घेतलेले आहे मी खोबरं. म्हणजे ही जी सामग्री आहे ना ही बारीक करण्या करायला भरपूर वेळ जातो यामध्ये तयारी करण्यासाठी. सुंठवडा बनवायला आपल्याला वेळ लागत नाही, पण त्याच्या मागची तयारी जी असते ना त्यामध्ये भरपूर वेळ जातो. तर इथं सगळं प्रमाण सांगेन तुम्हाला. तर अर्धा अर्धा किलो मी मागवलेलं आहे, म्हणजे अर्धा किलो खारीक आहे, अर्धा किलो खोबरं आहे आणि दोन छटाक मी डिंक मागवलेले आहे आणि एक छटाक मी काजू, एक छटाक बदाम अशी सामग्री मागवली. आणखीन खसखस वगैरे टाकू शकता तुम्ही. तर इकडे सगळी तयारी झालेली आहे. आता मला हे सुंठवडा बनवून घ्यायचा आहे. म्हणजे तीन चार दिवस झाले हे काम पेंडिंग आहे, करायचा विचार करते पण होत नाही. कसा वेळ जातो अजिबात कळत नाही. आपली घरकामं खूप सारी होऊन जातात, त्यामुळे स्वयंपाक असतं, जेवणं खाणं, कपडे भांडे फरशी पुसणं आणि हे ते ते करण्यामध्ये ना वेळ कसा जातो. आणि छोट्या मोठ्या गोष्टी ज्या असतात ना त्याचं तर कुठलाच हिशोब राहत नाही, त्यामध्येच आपला वेळ जास्त जात असतो. तर असं इथं आरतीचं ताट वगैरे क्लीन करून घेत आहे गायत्री. आता आपल्याला गणपती बाप्पांची पूजा वगैरे करायची आहे. आणि तसं तर रात्री दहा सव्वा दहा वाजता पूजन आहे, म्हणजे चंद्रभगवान तेव्हा दिसणार, तोपर्यंत आपल्याला बाकीची कामं मी करून घेते. म्हणजे आपल्याला किती वेळ द्या कमीच आहे, रात्र दिवस केलं तरी पण ही कामं आपली आवरणार नाही आहेत. तर इकडे मी सुंठवडा बनवण्यासाठी अगोदर डीक जे आहे ना तुपात परतून घेतलेले आहे. म्हणजे बघू शकता जसं डीक आपण तुपात टाकू छान फुलली जाते ते. आणि खारीक पण मी तुपात परतून घेते, पण आज मी परतले वगैरे नाही, तसेच खारीक मी वाटण करून घेतलेलं आहे. तर गायत्रीकडे सुंठवडा बनवत आहे, म्हणजे पूर्ण तयारी मी करून दिलेली आहे, फक्त मिक्सरला काढायचं आहे आता. आणि तोपर्यंत मी बनवून घेते स्वयंपाक. तर संध्याकाळचा स्वयंपाक पण बनवायचा आहे मला आणि मोदकही बनवायचे आहेत आणि इकडं सुंठवडा पण बनवायचा आहे. तर गायत्री आहे म्हणून सगळी कामं कमी वेळात फास्टमध्ये होतात. तर अगोदर जे आहे ना जे जड वस्तू असते तेच मी मिक्सरला वाटत असते, म्हणजे मला ना जे जड काम असतं ते अगोदर करायला आवडतं आणि जे सोपं काम आहे ते नंतर पण आपण करू शकतो, आळस येत नाही आहे त्याचा. तर इकडं खारीक जे आहे ना अगोदर मिक्सरला बारीक करून घेत आहे. छोटं मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे, कारण खारीक थोडंसं ज दळायला जड जातात, त्यामध्ये चिकटपणा खूप असतो, म्हणूनच मी तुपामध्ये परतून घेते. पण आज परतल वगैरे नाही, तसंच गायत्रीने हे मिक्सरमध्ये एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे. तोपर्यंत मी भाजी बनवून घेते. इकडं आरतीचं ताट पण तयार करून घ्यायचं आहे. गायत्रीनं पितांबरी छान क्लीन करून दिलेला आहे. आज जसं पावसाळा दिवस आहे त्यामुळे काय होतं ना, पितळ तांब्याचे भांडे खूप लवकर त्याचे डाग पडतात त्याच्यावरती, तर जेव्हाच्या तेव्हा पितांबरी लावून क्लीन करून घेणं गरजेचं होतं. तर इकडं खारीक जे आहे ना सगळे गायत्रीनं वाटून घेतलेले आहेत, बघू शकता अशा पद्धतीनं. आता डिंक टाकलेले आहे आणि इकडं चहा पण बनत ठेवलेला आहे. म्हणजे आणि इकडे बघू शकता गायत्रीने एक एक सामग्री छान बारीक वाटण करून घेतलेलं आहे आणि मोठ्या भांड्यात मिक्स केलेलं आहे. म्हणजे एक छटाक बदाम आहे, दोन छटाक डिंक आहे यामध्ये आणि अर्धा किलो खारीक, अर्धा किलो खोबरं आहे आणि वाटीभर साखर टाकलेली आहे. म्हणजे साखर तुम्ही आवडीप्रमाणे टाकू शकता किंवा स्किपही केलं तरी पण चालतं, पण मी वाटीभर साखर इकडे टाकलेले आहे. छान मिक्स करायचं आहे सगळं आणि पॅकबंद डब्यात भरून ठेवूया, कारण मुंग्या खूप लवकर येत आहेत, खूप त्रास दिलेली मुंग्यानं. त्या डब्यामध्ये गायत्री हे सुंठवडा भरून ठेवत आहे. तोपर्यंत मी संध्याकाळचा स्वयंपाकही केलेला आहे आणि आता मोदक बनवण्यासाठी कणिक मळून घेऊया आणि मोदक बनवून घेते. म्हणजे थोडंसं लवकरच हे करून ठेवलं तर नंतर पूजा करायला आपल्याला जास्त वेळ लागणार नाही. आणि गायत्री आज भाकरी बनवत आहे, म्हणजे स्वयंपाक बाकीचा भाजी वगैरे मी बनवलं. गायत्री म्हणत होती मामी मी भाकरी बनवते तोपर्यंत तुम्ही तुम्ही बाकीचा आवरून घ्या. तर हो, झालेला आहे स्वयंपाक वगैरे आणि किचन काउंट मी स्वच्छ करून घेतलं, कारण आता मोदक बनवायचे आहे, त्यामुळे सगळे मुसरे भांडे जे खरकटे झालेले होते सगळे क्लीन करून घेतलं, किचन काउंट स्वच्छ पुसून घेतलेला आहे आणि आता मी मोदक बनवत आहे. तर मोदक आपण उकडीचेही बनवू शकतो, पण त्यासाठी आपल्याला तांदळाचं पीठ लागतं आणि ते पीठ थोडंसं आपल्याला गरम पाण्यामध्ये हे करून घ्यायचं असतं, मळून मगच त्याचे मोदक बनवले जातात. पण मी फक्त गव्हाचं पीठ गूळ टाकून मी बनवत असते. मोदक खूप छान बनतात, कधी बनवून बघा अशा पद्धतीनं. आणि बनवण्याची पद्धती एकदम सोपी आहे, कमी सामग्रीमध्ये. तर इकडं गूळ जे आहे ना गायत्रीकडे खिसणीवरती खिसून देत आहे, तोपर्यंत मी कणिक मळून घेतलेले आहे आणि यामध्ये मी गूळ टाकूनच बनवणार आहे. खूप छान हे मोदक बनतात आणि मोदक बनवत वेळेस मला दीपकची आठवण खूप येत आहे. जेव्हाही मी मोदक बनवत होते दीपकला ना खूप खावंसं वाटत होतं. मी गणपती बाप्पांची पूजा कर करजोपर्यंत वेट त्याला होत नव्हता, तर मी काय करायची, वेगळे मोदक बनवून दीपकला खायला द्यायचे. त्याला खूप मोदक आवडतात दीपकला. मोदक खाण्यासाठी तो चतुर्थी कधी येते त्याचा वेट करत होता. मग मी आज संकष्टी चतुर्थी, आज मोदक बनणार, त्याला इतकी खुशी व्हायची. तर इकडे मोदक जे आहे ना मी गायत्री बनवत आहोत. म्हणजे छोटीशी चिपटी बनवून घेतलेली आहे, त्यामध्ये गूळ भरलेला आहे आणि मोदकाचा सेप दिलेला आहे. म्हणजे आपल्याकडे मोदकचे छाचे असले तरी पण चालतं, पण मी अशा पद्धतीनेच बनवून घेते आणि नंतर तळून घ्यायचं आहे. मी उकडणार नाही आहे, म्हणजे उकडीचे मोदक नाही बनवत, तळून घेऊन बनवत असते. खूप छान बनतात हे. तिकडे बघू शकता अशा प्रकारे मी मोदक बनवलेले आहेत आणि आता हे सगळे मोदक फ्राय करून घ्यायचे आहेत. थोडेफार गायत्रीने जे मोदक बनवले जास्त गूळ घातलेला आहे म्हणून ते काय झालं, तेलात गेल्यानंतर ना ते मोदक फुटले आणि गूळ बाहेर आला, कारण खूप सारं गूळ गायत्रीनं भरलेलं होतं त्यामध्ये. त्यामुळे असं तेल पण संपलेलं आहे, छोट्या कॅटलीतलं तेल काढून घेतलेलं आहे. दिनेश गेला होता गॅरेजला, आत्ता आलेलं आहे. हे जे टायमिंग आहे रात्रीचे साडेनऊ वाजलेले आहेत. तर तसं तर रात्री दहा साडेदहा वाजता पूजन करायचं आहे, त्यामुळे मला निवांत निवांत सगळी कामं आवरावी आणि निवांत निवांतच मी करत होते. आणि तसं तर दररोजही आपल्याला लेटच होतो, बारा वाजतातच वाजतात. तर इकडे तेल ठेवलेले गरम होण्यासाठी, तेल व्यवस्थित गरम झालेले आहे, तर मोदक टाकले आणि तळून घेत आहे. आणि गायत्री म्हणत आहे मामी डोक्यावरती पदर घेऊनच तळावं जेव्हाही आपण तळायला बसतो त्यावेळेस. तर ती पदर मला पांघरत होती, पण सवय नसल्यामुळे पदर राहत नव्हता, खाली पडत होता. म्हणजे एक सवय असते ना व्यक्तीला, त्यामुळे ते राहत नव्हता. किती वेळा तिने मला पदर पांघरलं तरी पण ते काय पदर राहत नव्हता. मग नंतर गायत्रीने अशा प्रकारे पदर पांघरलेलं होतं, पूर्ण पदर जे आहे ना पूर्ण डोळे झापलेले होते माझे.
तर इकडं मोदक बघू शकता तळून घेत आहे, पण एक दोन मोदक फुटले, त्यामधले आणि गूळ बाहेर आलेला आहे. तर असं सगळेच मोदक मी तळून घेतले. थोडासा पसारा झालेला आहे किचनवरती. असो, आता मी गणपती बाप्पांची पूजा करून घेते. तर चौरंग मी स्वच्छ करून घेतलेला आहे, गणपती बाप्पांची फोटो ठेवलेले आहे आणि चौरंगावरती मी अगोदर हळदी कुंकू चंदन वाहून पूजा करून घेतलेली आहे आणि बाप्पांच्या फोटोचंही पूजन करून घेतलेलं आहे. एक तांब्या घेतलेला आहे, तांब्यामध्ये पाणी भरून घेतलं आणि पूजन करून घेत आहे. आणि इथं चौरंगावरती तांब्या ठेवून त्यावरती मी एक प्लेट ठेवणार आहे, त्यामध्ये तांदूळ ठेवून मग मी बाप्पांची मूर्ती ठेवून पूजन करून घेणार आहे. म्हणजे अशा पद्धतीने मी गणपती बाप्पांचं पूजन करून घेते. आणि आता टायमिंग सांगेन तर रात्रीचे दहा वाजलेले आहेत. तर मी पूजा करायला सुरुवात केली. हे आणखीन आलेले नाही आहेत असं म्हणत होते, कुठेतरी बाहेरगावी गेलेले आहेत आणि येता येता त्यांना रात्रीचे अकरा साडे अकरा वाजतील. तर तोपर्यंत मी पूजा वगैरे करून घेते, आल्यानंतरच आम्ही जेवण करणार आहोत. तर इकडे प्लेट घेतलेले आहे, तांदूळ घेतलेले आहेत आणि गायत्रीजी ही मला पूजेची सामग्री लागत आहे, गायत्री आणून देत आहे. म्हणजे खाती पान वगैरे आणून फ्रीजमध्ये ठेवलेलं होतं. परत फुलाचा गजरा मी बनवलेला आहे, ते पण फ्रीजमध्येच ठेवलेलं आहे. तर सगळी सामग्री आणून दिलेली आहे. तर इकडं खाती पानं ठेवलेले आहेत आणि त्यावरती मी बापाने बाप्पांना ठेवले ते प्लेट ठेवलेले आहे तांदळाचं आणि पूजन करून घेतलेलं आहे. आणि समोर मी जी पूजेची सामग्री आहे ते ठेवलेले आहे, जसं खारी, खोबरं, हळदीचं कुंकू हे सगळं ठेवलेलं आहे. आणि जे फुलाचा गजरा मी बनवला ते गणपती बाप्पांना मी वाहिलेला आहे. परत वस्त्रमाळ वगैरे मी सगळी तयारी दुपारीच करून घेतलेली होती, कारण या वेळेमध्ये खूप घाई गडबड आपल्याला होऊन जाते. तर पूजेमध्ये फळं पण ठेवलेली आहेत, केळी, आणि अशा पद्धतीने बापांचं पूजन मी मांडून घेतलेलं आहे. आणि दुर्वा वाहिलेले आहेत आणि लाल फूल जे बापांच्या आवडीचं आहे दासाळीचं फूल मी वाहिलेलं आहे. पूजन झालेलं आहे, आता आरती करून घेऊया. तर गायत्रीनं कापूर घेतलेला आहे, मी आरतीचं ताट घेतलेलं आहे आणि बापांची आरती करून घेऊ, नैवेद्य दाखवू आणि चंद्रभगवानचंही पूजन करून घेते. म्हणजे तोपर्यंत पतिदेव येतील, मग आम्ही जेवण करून घेऊ.